मान्सून अरबी समुद्रात दाखल झाला, अंदमानही व्यापला. सत्तावीस मेपर्यंत केरळमध्ये तर सात जूनपर्यंत महाराष्ट्रात मान्सून येण्याची शक्यता. सेन्सेक्स आणि निफ्टीची अभूतपूर्व झेप, तेजीमागची कारणे काय? शेअर बाजारात आज गुरुवार दिनांक पंधरा मे अत्यंत वेगवान हालचाली बघायला मिळाल्या. सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये अभूतपूर्व तेजी बघायला मिळाली. सकाळी कामकाजाला सुरुवात होताच सेन्सेक्स आणि निफ्टी या दोन्हीमध्ये घसरण झालेली पाहायला मिळाली. बुधवारी निफ्टी दोन लाख चार हजार सहाशे सहासष्ट वर बंद झाला होता. गुरुवारी तो दोन लाख चार हजार चारशे चौऱ्याण्णव पर्यंत खाली गेला होता. सेन्सेक्समध्येही सकाळी घसरण झालेली पाहायला मिळाली होती. बुधवारी सेन्सेक्स आठ लाख एक हजार तीनशे तीस वर बंद झाला होता. गुरुवारी सकाळी सेन्सेक्सने आठ लाख सातशे बासष्ट अंकांपर्यंत गटांगळी खाल्ली होती. मात्र सकाळी अकराच्या आसपास हे चित्र वेगाने बदलत गेल्याचे पाहायला मिळाले. सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये अभूतपूर्व तेजी बघायला मिळाली. पर्यावरणपूरक गणेशोत्सवासाठी मोफत शाडू माती. बृहन्मुंबई महानगरपालिका पर्यावरणपूरक मूर्ती बनविणाऱ्या मूर्तिकारांना मोफत शाडू माती देत आहे. मूर्ती तयार करण्यासाठी तात्पुरत्या मंडपासाठीही प्रथम अर्जदारास प्राधान्य या तत्वावर मोफत जागा दिली जाईल. लाभ घेण्यासाठी महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर नोंदणी करा, अशी माहिती आपल्या फेसबुक पेजवर पोस्ट करत बृहन्मुंबई महानगरपालिकेने पोस्ट शेअर केली आहे. महापालिकांच्या निवडणुका वेळेत पूर्ण करण्याचा प्रयत्न, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य.
जॉईंटली काही पंधरा वीस दिवसाचं आवश्यकता पडली तर एक्सटेन्शन मागू, पण वेळेत या निवडणुका पूर्ण केल्याच पाहिजे असा आमचा प्रयत्न.
चोवीस तासात अडीच हजारांनी भाव पडला. भारत पाकिस्तान युद्धाचे ढग निवळताच सोन्याच्या दरात मोठी घसरण.